महाराष्ट्र टीव्ही लाईव्हमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नांदेड जिल्ह्यातील kandhar तालुक्यातील जे की मिनी पंढरपूर या नावाने ओळखलं जाणारं उमरजचं मठ संस्थान या ठिकाणी 108 कुंड्यां यज्ञ सोहळा पार पाडणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी 108 कुंड्यांचं या ठिकाणी जे आहे ते पूर्ण प्रकारे चालू झालेले आहेत. 108 कुंड्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण काम या ठिकाणी आटोप्यात आलेलं आहे. आता आपण आलेलो आहोत मुख्य मंदिरामध्ये. या ठिकाणी 6 महाराज होऊन गेलेले आहेत आणि त्यांच्या या ठिकाणी पाठीमागे पाहू शकता 6 गाद्या आहेत. आणि सातवे जे मठाधिपती आहेत संत श्री एकनाथ नामदेवजी महाराज, ते सातवे मठाधिपती आहेत. आपण पाहू शकता की जे मुख्य मंदिर आहे त्या ठिकाणी संपूर्ण काम आटोप्यात आलेलं आहे. हे इथं या ठिकाणी विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, त्याचबरोबर या ठिकाणी महाराजांचं देखील मंदिर आहे आणि जे 6 महंत या ठिकाणी होऊन गेले त्यांच्या समाध्या या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत.
त्या ठिकाणी तथा मिनी पंढरपूर म्हणून ज्या संस्थानाची ओळख आहे, नांदेड जिल्ह्यातील kandhar तालुक्यातील महत्त्वाचं ठिकाण हे धार्मिक अधिष्ठान लाभलेलं उमरज अर्थात मिनी पंढरपूर आहे. आपल्यासोबत आज या मठसंस्थानाचे मठाधिपती गुरुवर्य एकनाथ नामदेव महाराज आपल्यासोबत आहेत. ते आज 108 कुंडी यज्ञाच्या संदर्भाने, कलश रोहणाच्या संदर्भाने आणि श्रीमद भागवत कथा या संबंधाने, या कार्यक्रमाची तयारीच्या संबंधाने आपल्याशी बोलणार आहेत. आपण महाराजांशी बातचीत करूया. महाराज, हा इतका सुंदर कार्यक्रम आपल्या आधिपत्याखाली होतोय आणि हे जे या कार्यक्रमाचं अंतिम स्वरूप झालंय, तर आता तुम्ही भक्तगणाला आणि महाराष्ट्राला काय सांगणार आहात?
आपल्या येत्या 27 तारीख ते 6 मार्चपर्यंत होणाऱ्या विष्णुयाग यज्ञ 108 कुंडी यज्ञ व श्रीमद भागवत कथा भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचं स्वरूप खूप मोठं आहे. जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. आता आपण खाली जात कथा पूर्ण तयार झालेला आहे. हा 108 कुंडी विष्णू मंडप पण तयार झालेला आहे आणि मंदिर पण जवळपास सजावट पण पूर्ण तयारी अंतिम टप्प्यामध्ये आहे. तरी या होणाऱ्या भव्य आणि दिव्य कार्यक्रमामध्ये आज महाराष्ट्रातील व तमाम सर्व भाविक भक्तांना एवढंच सांगू इच्छितो की हा एक प्रकारचा कुंभमेळा आहे. ज्याप्रमाणे प्रयागराजमध्ये कुंभमेळा झालेला आहे, तिथं त्रिवेणी संगम आहे, पण या ठिकाणी पण एक प्रकारचा कुंभमेळाच आहे. या ठिकाणी तीन गोष्टी काय घडत आहेत, एक तर आपल्या आराध्य दैवताचं कळस स्थापना होणार आहे, दुसरा आहे 108 कुंडी विष्णुयाग यज्ञ आहे आणि तिसरा जो आहे श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा. म्हणजे हा पण एक प्रकारचा कुंभमेळाच आहे. आणि या कुंभमेळ्यासाठी ज्याप्रमाणे प्रयागराजमध्ये गर्दी झाली होती त्याप्रमाणेही या उमरज नगरीमध्ये गर्दी होईल आणि होणारच. आणि या कुंभमेळ्याची आपण सर्वांनी साक्षीदार व्हावं आणि याच्यामधून जेवढ्याला जेवढं पुण्य वाटून घेता येईल ते सर्वांनी वाटून घ्यावं. या ठिकाणी हेच आव्हान सर्वांना मी करू इच्छितो.
आताच आपणाला संत नामदेव महाराज संस्थान उमरजचे मठाधिपती या गादीचे मालक गुरुवर्य एकनाथ महाराज यांनी जसा उत्तर प्रदेशामध्ये प्रयागराज येथे कुंभमेळा पार पडला, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये या उमरज नगरीमध्ये या धाकट्या पंढरपूरमध्ये सुद्धा एक कुंभमेळा होणार आहे. भक्ताची या ठिकाणी भक्ती सागरामध्ये वाहून घेण्यासाठी अलोट गर्दी या ठिकाणी जमणार आहे, असा त्यांनी या ठिकाणी आशावाद व्यक्त करून या महाराष्ट्रातील, तेलंगणातील आणि कर्नाटकातील हैदराबादमधील पूर्ण भाविक भक्ताला या सोहळ्याचं, या यज्ञाचा साक्षीदार होऊन पुण्य वाटून घ्यावं असं त्यांनी आव्हान केलेलं आहे. त्यांच्या आव्हानाला या महाराष्ट्रातला, या अनेक राज्यातला या ठिकाणी भाविक वर्ग येणार आहे. लाखोच्या संख्येने या ठिकाणी गर्दी होणार आहे. महाराज आमच्या मीडियाशी बोलला, आपले खूप खूप आभार, धन्यवाद. आपल्यासोबत दुसरे या ठिकाणी पुजारी आहेत, हिंदी मराठी एक हमें संत नामदेव महाराज उमरज के संस्थान में एक पुजारी है. आपका नाम महाराज?
गोविंद आचार्य. एक मिनिट. जे आहेत हे वाराणसीचे ब्राह्मण आहेत. आपल्या 108 कुंडी जो विष्णुयाग यज्ञ होणार आहे त्यासाठी वाराणसीहूनच जवळपास 122 ब्राह्मण येणार आहेत आणि त्यांच्याद्वारेच हा यज्ञ होणार आहे. त्याचे मुख्य आचार्य गोविंदगिरी जे आहेत, आपण त्यांना
गोविंदगिरी 122 या पूजा पाठ 108 कुंडी जो होने वाला है महाराज यहाँ पे, इसकी कैसी तैयारी है और इस पे क्या होने वाला है और अब लोगों को क्या कहने वाले हैं?
मैं इसे भूमि को सबसे पहले बहुत महत्वपूर्ण है और बार बार नमन करना चाहता हूँ, क्योंकि ये भूमि संत नामदेव महाराज की भूमि है और यहाँ पहले से ही संतों ने तपस्या की है और आज कहा गया है हमारे शास्त्रों में कि यज्ञो वै विष्णु, जो यज्ञ है भगवान साक्षात परात्पर परमात्मा भगवान श्री विष्णु का ही अवतार माना गया है, जिसमें एक कुंडी होने का ही बड़ा पुण्य माना गया है, जिसमें 108 कुंडी यज्ञ होने वाला है, इसमें 1 करोड़ आहुति पड़ेंगी। 1 करोड़ आहुति जिस स्थान पे पड़ जाए वो स्वर्ग या वैकुंठ के समान तुल्य उसकी बराबरी की गई है शास्त्रों में, इतना प्रताप है। इस यज्ञ की पूर्ण तैयारी बहुत सुंदर तरीके से हो रही है, जिसमें पूज्य महाराज श्री पूरी देख रेख से कर रहे हैं और मैं भी करीब 8 दिन हो गए मुझे यहाँ आए, इसको देख रहा हूँ। यज्ञ कुंड पूरे निर्माण हो चुके हैं, कल पीठ का निर्माण होगा और प्रायः 28 तारीख से यहाँ का प्रारंभ शुरू हो जाएगा, जिसमें कि सभी ब्राह्मण लोग आ जाएंगे और कलश यात्रा से लेके 1 तारीख को अग्नि प्रवेश और 6 तारीख को पूर्ण आहुति होगी। इसके कार्य से ही पूरी, और 4 तारीख को आदि गुरु शंकराचार्य जी की परंपरा से जो निर्वहन करने वाले हैं शारदा पीठाधीश्वर श्री सदानंद जी महाराज का पदार्पण होगा और उनके ही हाथों से यहाँ पर कलशारोहण होगा।
आताच या ठिकाणी वाराणसी इथून आलेले जे गोविंद आचार्य गोविंदजी आहेत यांनी परिपूर्ण अशी माहिती 108 कुंडी यज्ञाच्या संदर्भाने, कलशरोहणाच्या संदर्भाने आणि श्रीमद भागवत गीतेच्या संदर्भाने आदरणीय गुरुवर्य एकनाथ महाराजांच्या साक्षीनं मीडियाशी दिलेली आहे. आपल्या सर्वांचं मीडियाच्या वतीनं धन्यवाद.